नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंचा वापर करून घेतला. अखेर गृहमंत्री आणि गृह खाते एकनाथ शिंदेंना देणार नसल्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने स्पष्ट केली आहे. मुख्यमंत्री तर नाहीच आणि गृहमंत्री देखील नाहीच, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेसमोर स्पष्ट केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचे बोलले जात आहेत. सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त अखेर निश्चित झाला आहे. 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. नव्या सरकारचा शपथविधी सोहळा ठरला असला तरी मुख्यमंत्री कोण याबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहेत. अशातच आता राज्याच्या गृहमंत्री पदावरून भाजप आणि एकनाथ शिंदेमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू असल्याची महत्त्वाची अपडेट समोर आली आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडल्यानंतर दुसऱ्या सन्मानजनक खात्याची मागणी केली आहे. यामध्ये गृहमंत्री पदासाठी ते आग्रही असल्याचे समोर आले आहेत. उपमुख्यमंत्रीपद न देता गृहमंत्रीपद द्यावे अशी एकनाथ शिंदे यांची मागणी आहे. मात्र त्यांची ही मागणी भाजपने फेटाळल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहेत. भाजपकडून एकनाथ शिंदे यांना गृह मंत्रालय तसेच ऊर्जा खाते देण्यास स्पष्ट विरोध असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी सांगितली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? एकनाथ शिंदेंचा भाजपने वापर करून घेतला आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.